नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रेशनधारक करणार घर बसल्या ई केवायसी. महाराष्ट्र शासन व एन I C यांच्या सहकार्याने मेरा ई केवायसी ऍप सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रास्तभाव दुकानावर न जाता घर बसल्या ई केवायसी करता येणार आहे. घर बसल्या सोप्या पद्धतीने ई केवायसी करा. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे झटपट पडताळणे. रास्तभाव दुकानदार किंवा इतर कोणताही सदस्य ई केवायसी करू शकतो. आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे आवश्यक असल्याचे तालुका पुरवठा अधिकारी तथा नायब तहसीलदार सतीश शिंदे यांनी सांगितले.
साहेब, सर्व जिल्ह्यामध्ये के वाय सीची बोंबाबोंब आहे, तर पेणची काय?
पेण तालुक्यात एकूण पंधरा लाख आठ हजार दोनशे सोळा लोकसंख्या असून एक्केचाळीस हजार सहाशे एकोणसाठ रेशन कार्ड आहेत. आतापर्यंत एकूण पंच्याऐंशी टक्के ई केवायसी पूर्ण झाली आहे, तर पंधरा टक्के रेशन कार्ड धारक ई केवायसी केलेली नाही. त्यांनी एकतीस मार्चच्या अगोदर ई केवायसी पूर्ण करणे क्रमप्राप्त आहे. ही सेवा महाराष्ट्रातील लाभार्थ्यांसाठी आहे.
साहेब, सर्व जिल्ह्यामध्ये के वाय सीची बोंबाबोंब आहे, तर पेणची काय स्थिती आहे आणि कशा प्रकारची?
नमस्कार, माय मी पुरवठा निरीक्षण अधिकारी, तालुका पेण. पेण तालुक्यामध्ये के वाय सीची स्थिती सध्या चांगली आहे. आपल्याकडे पंच्याऐंशी टक्के के वाय सी जवळजवळ आपलं पूर्ण झालेलं आहे. पंधरा टक्के फक्त आपली शिल्लक आहे. तर आज रोजी शासनाने अ, मेरा के वाय सी म्हणून एक ॲप डेव्हलप केलेली आहे. तर सर्व स्थानिक नागरिकांना माझं आवाहन आहे की त्यांनी त्या ॲप डाउनलोड करून त्या ॲपद्वारे आपल्या परिवाराचे व आपले आणि आपल्या मित्रपरिवारांचे के वाय सी करून घेणे, कारण कोर्टाची एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर जर धान्य बंद झाले, कुणाचं नुकसान झालं तर त्यास तो लाभार्थी स्वतः जबाबदार राहील. त्यामुळे तसे होऊ नये म्हणून लोकांनी स्वतः जातीने ती ॲप डाउनलोड करून आपापले के वाय सी पूर्ण करून घ्यावे.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.